नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, झोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्र हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बरेच मित्र म्हणतात की भाऊ पाऊस कधी येणार ते सांगा, पण पाऊस येताना कुठल्या सिस्टीमने पाऊस येतो ते सांगितलं पाहिजे आपण. तर बघा, आपण तीन दिवसापूर्वी किंवा माग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन तारखेला पाऊस येईल. दोन तारखेला नाशिक जिल्ह्यात रात्री आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, पण काही ठिकाणी तो झाला नाही. त्याच्यानंतर पाऊस थांबलाय. बघा, पाऊस थांबण्याची कारणं काय असतात? एक तर भारता पृथ्वीवरती एक ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतो वरच्या बाजूला, आणि त्या ॲटोमे ॲटमॉस्फेरिक प्रेशरमुळे हवेचे दाब सतत बदलत असतात. हवेचे दाब हे तापमान, त्याच्यानंतर आर्द्रता आणि हवेचा प्रेशर याच्यावरती हवेचा दाब हा कमी जास्त अधिक होत असतो. बघा, आता आज एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब अरबी समुद्रावर आहे आणि भूभागावरती एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब हा महाराष्ट्रावरती आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक हजार दोन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे. तर पाऊस जो थांबलाय त्याचं कारण सांगतो तुम्हाला की जूनमध्ये देखील बरा पाणी झाला चांगल्यापैकी, पण तो त्याचं वितरण हे एकसारखं नसल्यामुळे काही ठिकाणी जास्त झाला तर काही ठिकाणी खूपच कमी पाऊस झाला. जुलै देखील चालू झाला आहे. आता या जुलैमध्ये कशी कंडिशन असेल बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की आपल्याला जे काही पाऊस येतो हा नैऋत्य मोसमी पाऊस असतो. इंडियन ओशियन डायपोल हा न्यूट्रल फेजला आहे सध्या. न्यूट्रल फेज म्हणजे काय, इथे वॉर्म वॉटर असलं आणि इथं ह्या बाजूला जर कोल्ड वॉटर असलं, ऑस्ट्रेलियाची ती बाजू, तर ह्या ठिकाणी काय होतं, इथून बाष्प येतं आणि ते इंडियाकडे फ्लो करतं, भारताकडे फ्लो फ्लो करतं. त्यावेळी त्याला पॉझिटिव्ह इंडियन ओशन डायपोल असे म्हणतात. आता इंडियन ओशन डायपोल जेव्हा पॉझिटिव्ह असतो का जोरदार बाष्प इथून येतं आणि ते महाराष्ट्रावर येऊन किंवा अंदमान सगळीकडे भारतीय भूभागावर जोरदार असं पाऊस ते पाडत असतं. आता न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे बाष्प तर येत आहे आपल्याकडे, पण ते वीक येत आहे. वीक बाष्प असल्यामुळे पावसात ती वीक बाष्प असल्यामुळे काय होतं की एक सारखा हेक्टापास्कल हवेचा दाब असतो. भूभागावर आणि समुद्रावर जेव्हा सारखा दाब होतो त्यावेळेस मात्र पाऊस पडत नाही, ढग खूप वाहतात आणि त्यावेळेस मात्र शासन मग काही वेळेस आर्टिफिशियल रेन पाडावा लागेल असं त्यांचा विचार त्या ठिकाणी येतो, ढगच वाहतात. आता दुसरी कंडिशन म्हणजे इकडे पॅसिफिक ओशन ज्या बाजूला आहे त्या ठिकाणी एल्निनोची कंडिशन कमी होऊन लानिनाकडे झुकते मॉडेलनुसार. तर लानिना जेव्हा डेव्हलप होतो त्यावेळेस बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशरचे फॉर्मेशन होतात. जसे दोन हजार बावीस मध्ये पंचवीस लो प्रेशर आले होते इथं बंगालच्या उपसागरात आणि जोरदार पाऊस आपल्याला दिला होता त्या त्या काळात. तर बघा, लो लानिना कंडिशन असताना जोरदार बाष्प या ठिकाणी येतात. आता पुढच्या एक महिन्यामध्ये चार सिस्टम बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये. मी नेहमी सांगतो की जेव्हा Indian Ocean dipole dipole neutral असतो.
उदासीन असतो, बाष्प कमी येतं, त्यावेळेस आपल्याला पावसाचा खंड पडतो. पण पाऊस फक्त त्या काळात एखादं सिस्टम जर डेव्हलप झाली, लो प्रेशर म्हणा, डिप्रेशन म्हणा, चक्रीवादळ म्हणा, त्यावेळेस मात्र ते आपल्याकडे त्याच्यावालं लो प्रेशर एरियामुळे आपल्याकडे पाऊस येत असतो. आता लो प्रेशर एरिया कसे डेव्हलप होतात? इथं समुद्र, बंगाल उपसागर, सी सरफेस टेम्परेचर अठ्ठावीस ते तेहतीस अंश सेल्सिअस जगभरात कमी अधिक असतं ते, जिथं लानिना कंडिशन बनते तेहतीस पर्यंत जाऊ शकतं. इथे जेव्हा समुद्राच्या पाण्याची वाफ होते आणि ही वाफ गरम झालेली वाफ आपल्याला माहिती की थर्मोडायनेमिकनुसार ती उंच जाते. उंच गेलेली वाफ त्या ठिकाणी त्या ठिकाणची जी बाजू आहे ती घेण्याकरता दुसरं दुसरी हवा त्या ठिकाणी येते आणि ह्या क्रियेमध्ये हवा गोल गोल फिरते. आता ही जे बाष्प आहे वॉर्म वॉटर, हे उंच गेलेलं बाष्प त्या ठिकाणी क्लाउड फॉर्मेशन करतं, ढगांची निर्मिती करतं. आणि ढगाची निर्मिती झाल्यानंतर काय होते त्या ठिकाणी, हे जे गोल गोल फिरणारे वारे, लो प्रेशर एरिया, जे ज्या ठिकाणी high pressure area to low pressure area, त्या ठिकाणी त्याची वाटचाल इंडियाकडे होते. लानिना कंडिशनमध्ये चक्रीवादळ, डिप्रेशन, लो प्रेशर एरिया किंवा डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन हे जे बनतात ते पूर्व बाजूला फ्लो करतात. आणि बघा त्याचनुसार लो प्रेशर एरिया हा सात तारखेला बनतोय, ओडिसाजवळ समुद्रामध्ये सात तारखेला लो प्रेशर एरिया बनतोय. आता त्याचा ट्रॅक कसा असेल बघा, त्याचा ट्रॅक हा मध्य भारतातून आहे, साधारण असा गुजरातकडून तो पाकिस्तानकडे जातोय. सात तारखेला बनणार, त्याच्यानंतर तो आठ तारखेला विदर्भापर्यंत येणार, विदर्भापर्यंत येऊन मराठवाड्यात तो जोरदार पाऊस देणार. त्याच्यानंतर अकोला अमरावती च्या आसपास आठ तारखेला येणार, नऊ तारखेच्या आसपास छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव त्या ठिकाणी जोरदार तो पाऊस देणार. त्याच्यानंतर नाशिकला नऊ आणि दहा आणि अकरा, नऊ दहा अकरा जुलै या तीन तारखांना नाशिकमध्ये पाऊस असेल. पण पावसात फारसा जोर नसेल तरी पण तो पिकांकरता उपयुक्त पाणी हा या लो प्रेशर एरियामुळे, हा लो प्रेशर एरिया पश्चिमे पूर्वे पश्चिम पूर्वेकडून पश्चिमेकडे जेव्हा फ्लो करतो तेव्हा कुठलं तरी लो प्रेशर जेव्हा येतं तर जोरदार बाष्प घेऊन येतं आणि त्या काळामध्ये आपल्याकडे पाऊस येतो. म्हणून हा जो लो प्रेशर एरिया बनणार तो आपल्याकडे नऊ दहा आणि अकरा या तीन तारखांना आपल्याकडे पाऊस देणार. त्या ज्यावेळेस लो प्रेशर इथे येईल इथे नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल हवेचा दाब तयार होईल. हवेचा दाब तयार कमी झाला की इथे एक हजार दोन राहील त्यावेळेस हवेचा दाब आणि इथे पाऊस वाढतो आपल्याकडे. आणि त्यावेळेस हे बाष्प पण पश्चिम बाजूने जोर करतं जेव्हा एखादं लो प्रेशर फॉर्मेशन होतं. आता झाला हा साधारण अकरा तारखेला, बारा तारखेनंतर परत पावसाची पाऊस कमी होईल आपल्याकडे. फक्त एक जशी आजची कंडिशन आहे असेच राहील. परत सोळा, सतरा आणि अठरा जुलैला नाशिकमध्ये थोडासा पाऊस वाढताना दिसतोय. सोळा, सतरा आणि अठरा जुलै या काळामध्ये दुसरा एक लो प्रेशर एरिया दुसरा एक लो प्रेशर एरिया या ठिकाणी बनतोय. तो सतरा तारखेला बनतोय. सतरा जुलै सतरा जुलैला दुसरं एक लो प्रेशर एरिया बनतोय आणि त्याचा ट्रॅक थोडासा दिल्लीकडे या ठिकाणी येऊन तो असा दिल्लीकडे जाणार. त्याचा परिणाम स्वरूप आपल्याकडे वीस बावीस जुलैला बावीस तेवीस जुलैला देखील आपल्याकडे पाऊस दिसतोय. त्याच्यानंतर तिसरी जी फॉर्मेशन होणार आहे या ठिकाणी ओडिसाजवळच होणार परत तो लो प्रेशर एरिया, तो बावीस जुलै बावीस जुलैला इथं परत तिसरं लो प्रेशर एरिया तयार होणार आणि ते ते देखील मध्य भारतातूनच जाणार, नाशिकच्या आसपास आणि पाकिस्तानकडे जाणार. त्यावेळेस देखील आपल्याकडे चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलैला चांगला पाऊस या ठिकाणी दिसतोय. त्याच्यानंतर एक सात ऑगस्ट सात ऑगस्टला या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया राजमहेंद्रीजवळ तयार होणार. त्या ठिकाणी त्याचं फॉर्मेशन देखील मध्य भारतातूनच दिसतंय. म्हणजे एकंदर विचार करा की दोन हजार बावीस मध्ये अशा प्रकारचे ज्या जुलैमध्ये चार लो प्रेशर एरिया तयार बनणार, एक सात तारखेला बनणार, एक सतरा जुलैला बनणार, एक बावीस जुलै आणि एक सात ऑगस्ट च्या आसपास चार लो प्रेशर एरिया बनणार आणि ते जाणार तेव्हा आपल्याला ते पाऊस देणार. अन्यथा इंडियन ओशन डायपॉल न्यूट्रल असल्यामुळे आपल्याकडे फक्त बाष्पच वाहत आहे, पाणी मुंबई ठाणे तिकडं सक्रिय आहे किंवा नाशिकच्या पश्चिम बाजूला सक्रिय आहे, नाशिकच्या पूर्व बाजूला किंवा सिन्नरच्या पट्ट्यात पाऊस जात नाही. त्यामुळे हे जेव्हा सिस्टम एखादी सिस्टम आपल्याकडे फ्लो करते त्यावेळेस आपल्याकडे पाऊस येत असतो. लक्षात घ्या, मी या तारखा सांगितलंय. सात सातला तयार होऊन ते सातला लो प्रेशर एरिया तयार होतो, ते आपल्याकडे नऊ दहा अकराला पाऊस देतो नाशिकमध्ये. त्याच्यानंतर सतरा जुलैला एक तयार होतो, तो आपल्याकडे अठरा एकोणावीस वीस एकवीसला पाऊस देतो. एक बावीस जुलैला तयार होतो, तो सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला पाऊस देतो. एक सात ऑगस्टला तयार होतो आणि ते नऊ दहा अकरा ऑगस्टला आपल्याकडे पाऊस देतो. या पद्धतीनं कामाचं नियोजन करा. बघा, हे ज्या काही सिस्टम आहे ह्या मी तुम्हाला सांगितले आहे, ह्या E C M W F E C M W F E C M W F European Centre for Medium Weather Forecast. आता हे जे अमेरिकेचं मॉडेल आहे ह्या मॉडेलच्या नुसार तुम्हाला या ठिकाणी फॉरकास्ट मी हे जे ट्रॅक आहे हे ट्रॅक त्यांनी बनवले, त्यांचे जे आहे extend weather forecast, extend weather forecast जे आहे त्याच्यामध्ये जी एफ एस आणि E C M W F म्हणजे हे युरोपचं मॉडेल आहे E C M W F आणि जी एफ एस हे अमेरिका अमेरिकेचं जर्मनीचं मॉडेल आहे. तर ह्या ठिकाणी हे जे विदेशी मॉडेल आहे ह्या विदेशी मॉडेलचे फॉरकास्ट आहे आणि त्या फॉरकास्टनुसार त्यांनी हे ट्रॅक बनवलेले असतात. साधारण त्याला त्यांचे पॅरामीटर्स असतात की ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्याच्यानंतर सी सरफेस टेम्परेचर, त्याच्यामुळे लो प्रेशर एरिया कुठे डेव्हलप होणार, साधारण त्यांनी एक ट्रॅक हा बनवलेला असतो आणि त्याच्यामध्ये ॲक्युरेसी ही असते. त्यानुसार हे चार ट्रॅक, हे चार लो प्रेशर एरिया आपल्याकडे बनणार. तुम्हाला डिस्प्लेवर देखील मी ते जेव्हा मी बोलतो त्यावेळेस डिस्प्लेवर दिसेल दिसेल की कशा पद्धतीने ते आपल्याकडे जाणार, तर त्यानुसार लक्षात घ्या. आज चार जुलै, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. कुठंतरी एखादा हवेचा पहाड आहे आपण म्हणतो त्याला, त्या पद्धतीनं स्पेल येऊ शकतो. पाच सहा सात देखील अशाच पद्धतीचं वातावरण राहील. लक्षात घ्या, चार पाच सहा आणि सात नाशिक जिल्ह्यात जोरदार हवा राहणार, हवेचा प्रेशर जास्त राहणार आहे. रात्री हवा ही कमी होणार, पण मात्र सकाळी नऊ वाजेपासून परत एकदा हवा संध्याकाळपर्यंत हवा चालणार. त्याच्यानंतर आपल्याकडे आठ तारखेपर्यंत देखील वातावरण तयार होऊन तो लो प्रेशर एरिया जेव्हा जवळ येईल तेव्हा नऊ आणि दहा अकरा तारखेला आपल्याकडे नाशिक जिल्ह्यात त्यावेळेस पाऊस होईल. ही सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.